मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र हो, आज मी आपणास अपामार्ग या वनौषधीबद्दल माहिती देणार आहोत. अपामार्गाचे फायदे पुष्कळ आहेत. अपमार्ग म्हणजे रोगात ज्याच्यापासून अडथळा येते ते दूर करणे. आता याची ओळख म्हणजे कशी आहे, तर आपण या झाडाजवळ आलो आता आपण. आता हे आहे अपामार्गचे झाड. हे बघा, हे हे आहे. आता याच्या मुळ्यापासून दात घासल्या जातात. हे बघा, हे हे ते झाड आहे ते. याच्या मुळ्या दातमंजनासाठी याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे विंचू जर जवळ आला आणि तो जर जवळ आपली मु जवळ आला असता आपल्या जर मुळी असल्यास तो आपल्याला चावू शकत नाही. हां, तसेच या अपामार्गचे जे तंडूल असतात, ते दाणे असतात, सराटे म्हणतात त्याला. त्या दाण्याचे जर आपण खीर करून खाल्ल्यास आपण सात आठ दिवस उपाशी राहू शकतो. थोडक्यात जे नकली साधू आहेत ते उपोषणाला बसतात आणि काही न खाता ते लोकांना सांगतात की पहा मी कसा राहिलो. तसेच या तंडुलाचा क्षार काढल्यास तो मूळव्याधीवर उपयोगी आहे आणि क्षारसूत्रानुसार त्याचे मूळव्याध बसवल्या जाते. अशा या वनौषधीबद्दल आपणास माहिती कशी वाटली? योग्य वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.